नगर जिल्ह्यामध्ये जसं विखेंचं वर्चस्व राहिलं तसं शरद पवारांचं पण वर्चस्व राहिलं, त्यांचे काहीतरी ना काहीतरी मानणारे कार्यकर्ते होते. तेच आता AjitPawar करू इच्छित आहेत का असं मला आता खरं प्रश्न पडलेला आहे.
की vikhepatil तसं जर विचार केला तर म्हणजे विखे पाटलाचा सगळीकडे रीच आहे, म्हणजे ते सगळीकडे त्यांना मानणारे लोक आहेत, परंतु त्या त्या तालुक्यातला तालेवार माणूस त्यांना मानत नाही, कारण तो त्यांना स्पर्धक म्हणून पाहतो.
विवेक कोल्हेने जे आहिस्ते कदम चलो, म्हणजे अक्षरशः ते तुतारी घेणार, लढणार, ते थेट अमित शहाच्या मुलाखतीला, त्यामुळे कोल्हे न लढल्याचा त्यांना फायदा झाला.
नगर जिल्ह्यामध्ये जसं विखेंचं वर्चस्व राहिलं तसं शरद पवारांचं पण वर्चस्व राहिलं, त्यांचे काहीतरी ना काहीतरी मानणारे कार्यकर्ते होते. तेच आता AjitPawar करू इच्छित आहेत का असं मला आता खरं प्रश्न पडलेला आहे. कारण त्यांनी आता राहुरीमध्ये जे काही मग कारखान्याची काही मंडळी होती, म्हणजे या तनपुरे कुटुंबातली मंडळी, त्यांना राष्ट्रवादीमध्ये घेतलेलं आहे.
अरुण
नंतर जरी रोहित पवार किंवा इतर जे आमदार मंडळी आहेत ती अजित पवारांच्या विरोधात असली तर बा रोहित पवार वगैरे तर बाकीचे जे राष्ट्रवादी ते अजित पवारांना मानणारे आहेत. अजित पवारांचं स्वतःचं अर्थकारण जे आहे ते नगर जिल्ह्यावरती बऱ्यापैकी अवलंबून आहे, कारण त्याचे कारखाने म्हणा वगैरे ते कर्जत, श्रीगोंदा या सगळ्या परिसरामध्ये आहेत. त्यामुळे नगरवरती जसा शरद पवारांचा होल्ड होता किंवा न पवार विरुद्ध विखे आपण संघर्ष पाहिला, तसा पुढच्या काळामध्ये AjitPawar विरुद्ध सुजय vikhepatil असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल का?
मला असं वाटतं की अजित पवारांची जी राजकारणाची पद्धती ती नगरच्या लोकांना भावणारी आहे, कारण त्यांचं पण कसं आहे की म्हणजे एक साधारणतः राजकारणात आपण म्हणतो ना की आपला माणूस वाटणार, तर आपला माणूस कसा की तो आपली भाषा बोलतो. म्हणजे AjitPawar नेहमी म्हणजे ज्या पद्धतीची म्हणजे साखर कारखान्याची भाषा किंवा सहकार्याची भाषा बोलतात, तर तशा पद्धतीची भाषा बोलणारं जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये दुसरा कोणी नाही आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस बोलत नाहीत किंवा एकनाथ शिंदे बोलत नाहीत. तर त्याच्यामुळे नगरच्या ह्या सगळ्या लोकांना असं वाटेल की AjitPawar आपले आहेत. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आता शरद पवारांचा तसंही आता म्हणजे त्यांचं एकंदर वय आणि त्याच्यामुळे त्यांना फिरता येत नाही, तर त्याच्यामुळे त्या लोकांची जी कामं असतात, कारण काय आहे की शेवटी एक साधा माणूस असतो ते सामान्य माणसाची सुद्धा म्हणजे साधं कॉर्पोरेशनमध्ये काम असेल तर त्याला त्या नगरसेवकाच्या पाया पडावं लागतं. ह्या साखर कारखानदारांची तिथल्या ह्याची खूप कामं असतात, त्याच्यामध्ये AjitPawar त्या सगळ्यांना कब्जात घेतील. आणि vikhepatil यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की vikhepatil तसं जर विचार केला तर म्हणजे विखे पाटलाचा सगळीकडे रीच आहे, म्हणजे ते सगळीकडे त्यांना मानणारे लोक आहेत, परंतु त्या त्या तालुक्यातला तालेवार माणूस त्यांना मानत नाही, कारण तो त्यांना स्पर्धक म्हणून पाहतो. तर त्याच्यामुळे अजित पवारांना तिथे चांगली संधी आहे आता.
ओके, पण याला सगळ्या अपवाद जो राहिला तो मला वाटतं कोपरगाव हाच मतदारसंघ अपवाद राहिला आहे की तिथे कोणती पक्षाची जरी सत्ता अस असली किंवा लाट कोणती असली तर ते काळे विरुद्ध कोल्हे अशामध्येच ती विभागली जाते आणि त्या त्या दोन कुटुंबापुरतं ते सगळं राहतं. तर कोपरगाव अशा सगळ्या लाटांपासनं अलिप्त राहून पुन्हा त्या दोन घराण्याच्या संघर्षापुरता पुढे येतो का?
कोपरगावचा हा तिसरा पिढीतला संघर्ष आहे. शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, त्याच्यानंतर बिपिन कोल्हे, अशोक काळे आणि आता आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे. तर या आयदर ऑर म्हणजे एक तर काळेंच्या घरचे नाही तर कोल्हेंच्या परिवारातले सदस्य आमदार होतात. पण यावेळेस जो झालेला मोठा फरक कोपरगावसाठी प्रकर्षाने जाणवतो तो म्हणजे राष्ट्रवादीच्या टॉपमध्ये जे मताधिक्य भेटलं, मला वाटतं जवळपास एक लाख पंधरा हजारच्या आसपास आशुतोष काळेंना मताधिक्य विक्रमी, आणि विवेक कोल्हेने जे आहिस्ते कदम चलो, म्हणजे अक्षरशः ते तुतारी घेणार, लढणार, ते थेट अमित शहाच्या मुलाखतीला, त्यामुळे कोल्हे न लढल्याचा त्यांना फायदा झाला. पण जी इमेज तिथं आशुतोष काळेंची होती त्या इमेजचा त्यांना बऱ्यापैकी फायदा झाला आहे.
झालेलं. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.